ऐश्वर्याताई शिनगारे यांच्या हस्ते करणार आहोत.
आलाय मुलगा त्यांचा, त्यांचा भाऊ आलाय. ते नाही,
तर.
भारत अभिमानाने उभा असलेला बघतो, तर तो कुणामुळे? तर आपले समाज सुधारक, स्वातंत्र्य सैनिक आणि थोर व्यक्ती ज्यांनी स्वतःचे सुख समाधान सगळं बाजूला ठेवून या देशासाठी त्यांचं सर्वस्व अर्पण केलं. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा दिवस आपल्याला फक्त ध्वजारोहणाची संधी देत नाही, तर याची शिकवण देतो की माणूस शब्दांनी नव्हे तर त्यांच्या कृतीने मोठा होतो. या समाज सुधारकांनी जी कृती केली, ते त्यांनी जे बलिदान दिले, त्याच्यामुळे आज हा भारत आपण या ठिकाणी असा अभिमानाने डोलत असलेला बघतो आहोत. आजही आपले स्वातंत्र्य आजही आपले स्वातंत्र्य सैनिक जे देशावर सीमेसाठी लढत आहेत, त्यांच्या त्यांची कृती आपल्या भारतासाठी मोठे योगदान ठरत आहे. देश सेवा करण्यासाठी फक्त मोठे पद असून त्याचा उपयोग नाही, तर आपल्या छोट्या छोट्या कार्यातून आपल्या हातून देश सेवा घडत असते. आपण आज जर संविधानाबद्दल बोलत आहोत, तर संविधान फक्त आपल्याला अधिकार अधिकार शिकवत नाही, तर ते आपल्याला आपल्या कर्तव्याची आणि आपल्या जबाबदारीची जाणीव करून देऊन आपल्याला एक आदर्श नागरिक घडवत असतात. त्यामुळे आणि जे आपले समाज सुधारक होऊन गेले, ते समाज सुधारक हे जन्मापासूनच महान नव्हते, तर त्यांनी जे बलिदान दिलं, त्यांनी देशासाठी त्यांचं सर्वस्व अर्पण केलं आणि त्याच्यातून ते घडले आणि म्हणूनच त्यांचं नाव आज इतिहासात अजरामर आहे. म्हणूनच तुम्ही फक्त तुमच्या कर्तव्याशी आणि जबाबदारीशी प्रामाणिक राहा, त्यातूनच तुमच्या हातून देश सेवा आपोआप घडेल. इयत्ता चौथीपर्यंत मी या शाळेत शिक्षण घेतलं. त्यावेळेला तर मी या व्यासपीठावर कायम बोलत आले, पण आज इतक्या वर्षांनंतर मला इथे बोलण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे मी या शाळेचे मुख्याध्यापकांचे मनापासून आभार मानते. मला इथे बोलण्याची संधी मिळाली त्यासाठी शाळेचे आभार. धन्यवाद.
छान.